धुळे जिल्हा खानदेश कुमार समाज विकास संस्थेच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा व जीवनगौरव समाजभूषण पुरस्कार सोहळा संपन्न. धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास संस्थेच्या वतीने 21वा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व जीवनगौरव समाजभूषण पुरस्कार सोहळा धुळे जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेच्या भवनमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी संरक्षण राज्यमंत्री, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर, कार्याध्यक्ष म. रा. कुंभार, संजय जोरले, गजेंद्र अंपळकर, अनुभैया अग्रवाल, रामकृष्ण कुंभार, सुनील सोनवणे, चंद्रकांत सोनार, प्रदीप नाना करपे, आप्पासाहेब वराडे, भगवान सुपडू सूर्यवंशी, सूर्यभान घोडके, पुंडलिक सोनवणे, गोकुळ सोनवणे, बद्रीनाथ भसांडे, बापू मोरे, गुलाबराव सोनवणे, जिल्हाध्यक्ष जगदीश मोरे, उत्तमराव काळे, सुरेश बहाडकर, उपाध्यक्ष रतिलाल कुंभार, किशोर कुंभार, सुभाष कुंभार व संस्थेचे पदाधिकारी, सदस्य तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित.
याचा उदाहरण तुम्हाला डोळ्यासमोर आहे. आज जे विद्यार्थी 2003 मध्ये 60 आणि 65% मिळण्यासाठी धडपड करत होते, ते विद्यार्थी आज 90 आणि 99% मिळण्यासाठी धडपड करत आहेत. तसेच मूर्तिकला ही देखील एक तुम्ही पाहत असाल की फक्त मातीच्या लहान लहान मूर्ती कलाकार आज 12-12, 20-20 फुटीच्या मूर्ती तयार करीत आहे. मातीची कला देखील आज प्रगत झाली. पूर्वी देखील हवा लावून मडकी तयार करण्याची पद्धत लयात गेली. आधुनिक पद्धतीचे काम सुरू झाले आणि हे केवळ संघटनेच्या माध्यमातून आपण करू शकतो. आज आपल्या समाजात अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, मुख्याध्यापक या पदावर काम करत आहेत. परंतु संघटना केवळ शहरी भागापुरता मर्यादित न राहता गावोगावी, खेडोपाडी पोहोचली पाहिजे. संपूर्ण मानव समाज एकत्र आला पाहिजे. पुढील भविष्यासाठी आजपासून हे काम करणे आवश्यक आहे. आज संस्थेचे काम अतिशय पारदर्शकपणे सुरू आहे, कारण संस्थेचा आज 2023-24चा वार्षिक ऑडिट रिपोर्ट धर्मादाय यांच्याकडे सादर केला आहे. मित्रांनो, फक्त मी पेपरवर घेतो नाही, तर तुमच्यावर प्रूफ आहे की 2023-24चा रिपोर्ट देखील आपण धर्मादायच्याकडे ऑडिट करून सादर केला आहे. सगळ्यांनी आपल्या संस्थेचं कौतुक करायचं, जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून आज समाजाने माझ्यावर व संघटनेवर तो विश्वास दाखवला. मागील 21 वर्षापासून आम्ही या ठिकाणी खरे उतरलो आहोत असे मला वाटते. आज आपण इतका मोठा पल्ला गाठून यशस्वी झालो. यामध्ये माझ्या खानदेश समाज बांधवांचा, माता भगिनींचा, विद्यार्थी, पालक, कलाकार, कार्यकर्ते, पदाधिकारी, सामाजिक क्षेत्रातील, महाराष्ट्रातील नेते यांचा देखील या ठिकाणी खारीचा वाटा आहे. पुन्हा एकदा मी सर्व पुरस्कारर्थी विद्यार्थ्यांना, समाज बांधवांना, माता भगिनींच्याकडे आभार.